आपली ऑपरेशन नंतरची पहिली राईड ही कोणती असावी?
म्हणजे जेव्हा मी घेतला होता तेव्हा पंधरा हजार कॉस्ट होती, त्यानंतर त्याची कॉस्ट वीस हजारावरती गेली आणि आता कुठे अराउंड बारा हजारापर्यंत हा.
सो सध्या मी आहे नियर सेवन्टीच्या स्पीडला आणि इथं जर तुम्हाला माझा आवाज प्रॉपर क्लिअर येत असेल तर गाईज तुम्हाला मी सांगतो की वायरलेस माईकमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधीही चांगलं.
चले तो चांद तक नहीं तो शाम तक. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सेटअप दाखवला होता आणि ओळखायला सांगितलेलं की यार तुम्ही ओळखा की आपला पुढचा व्हिडिओ कोणता असणार आहे. तर बऱ्याच लोकांनी बरोबर असं गेस केलं आणि त्यासोबत मी एक गोष्ट अजून बोललो होतो की जी लोक प्रॉपर ओळखतील की आपला पुढचा व्हिडिओ कोणता असणार आहे त्यांना मी शाउटआउट देईल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तो शाउटआउट नाही देऊ शकणार आहे, त्याचं जर रिझन तुम्हाला सांगायचं झालं तर तो व्हिडिओ मी अपलोड करायच्या आधीच हा व्हिडिओ मी शूट करायला घेतोय. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी आपल्या व्हिडिओला बरोबर अशी कॉमेंट केली त्यांची नाव मी नाही घेऊ शकणार, कारण व्हिडिओ अपलोड झाला नव्हता तोपर्यंत. तर I hope की मला ज्या काही गोष्टी समजवायच्या त्या तुम्ही समजल्या असाल आणि त्यातल्या त्यात ज्या लोकांना नाही समजलं की आपला आजचा व्हिडिओ कशावरती असणार आहे, तर समोर या सगळ्या तुम्हाला ज्या ब्लरमध्ये गोष्टी दिसत आहेत त्यांना आता आपण फोकसमध्ये आणूया आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हो, हा व्हिडिओ असणार आहे आपल्या मोटोव्लॉगिंग सेटअपवरती आणि तसं बघायला गेलं तर हा व्हिडिओ लाईफस्टाईल नसणार आहे, त्यामुळे सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ असा मी नाही म्हणणार आहे, कारण ज्या लोकांना बाईक राईड्स बघायला आवडतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, जे लोक मोटो व्लॉगर्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, किंवा जे लोक मोटो व्लॉगर्स आहेत आणि त्यांना वायर माईकवरून वायरलेस माईकवरती शिफ्ट व्हायचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. किंबहुना मी जर असं म्हणेन की ज्या लोकांना Shrees Angelचे व्हिडिओ बघायला आवडतात ना, हा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठीच आहे. तर आता या हेअरबँडवरून मला तुम्ही जज करू नका, कारण इथे जर तुम्ही बघत असाल तर मी औषध लावलेलं आहे. चामखीळ आले मला आणि तीन ते चार ठिकाणी आले इथे आणि बऱ्याच दिवसापासून आले. मी विचार केला की जाईल जाईल जाईल, पण ते जायचं काय नावच घेत नव्हती आणि माझा जसजसा हात लागेल तिथे तसतसे ते खूप जास्त दुखत होते. त्यामुळे आज तो हेअरबँड लावून हेअर पाटी घेऊन तिथे औषध लावलेलं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओ पुरता आपला असा हा लुक असणार आहे, तो प्लीज इग्नोर करा. तर आजचा मेन कॉन्टेंट आपला तोच असणार आहे की वायरलेस माईक आपण आपल्या गोप्रोला कसा लावतोय तो. याआधी जेव्हा मोटोव्लॉगिंग होत होती तेव्हा हे असे वायरवाले माईक यूज केले जायचे, पण आता मोटोव्लॉगिंगमध्ये थोडासा बदल होत आहे, गॅजेट अपडेट होत आहेत, तसे ते अडॅप्टसुद्धा केले जात आहेत आणि आता बरेचसेच लोक या वायर माईकवरून वायरलेस माईकवरती शिफ्ट होत आहेत. हा वाला जो माईक आहे ना, हा बऱ्याच वर्षापासून मी यूज करतोय. म्हणजे लडाख राईड, केदारनाथ राईड, आंध्र प्रदेशची राईड, आंध्र प्रदेश नाही सॉरी कर्नाटकची राईड, बऱ्याच राईडला किंवा लोकलसुद्धा मी हाच माईक यूज करायचो. हा का दोनशे रुपयाला माईक येतो. पण यासोबत होतं असं की तुम्ही एक ती म्हण ऐकली आहे का, जेव्हा चायना मोबाईल यायचे, चले तो चांद तक नाही तो शाम तक. सो असा काहीतरी आता सीन असायचा, मध्ये मध्ये असा बंद पडायचा की आपल्याला समजायचं सुद्धा नाही आणि आपण फ्लोमध्ये सगळ्या गोष्टी बोलत जायचो, पूर्ण ती राईड खराब व्हायची, इरिटेड व्हायचं. मग मी एक काम करायला लागलो की याचे दहा एक पीस तरी मी स्टॉकमध्ये आणून ठेवायचो. प्रत्येक राईडला तीन चार माईक मी सोबत घेऊन जायचो आणि एकदा जर एक माईक बंद पडला तर मी लगेच रिप्लेस करायचो. बट आता प्रॉब्लेम आता असा व्हायचा की जर तुम्हाला माईक रिप्लेस करायचा आहे तर यावाल्या हेल्मेटचं पूर्ण पॅडिंग खोला, पॅडिंगच्या आतमध्ये पूर्ण माईकची सेटिंग करा आणि मग त्यानंतर कुठे हा माईक सेट व्हायचा. तर आता या उलट आपण आता या माईकवरती शिफ्ट झालोय. तर हा इतूसा माईक आहे आणि वायरलेस सगळं काम चालू आहे याचं. दोघांची प्राईस जर कम्पेअर करायची झाली तर हे अवघी येते दोनशे रुपयाला आणि हा माईक आहे हॉलीलँडचा लार्क एम टू, हा येतो पंधरा हजार रुपयाला. म्हणजे जेव्हा मी घेतला होता तेव्हा पंधरा हजार कॉस्ट होती, त्यानंतर त्याची कॉस्ट वीस हजारावरती गेली आणि आता कुठे अराउंड बारा हजारापर्यंत हा माईक मिळतो. तर आता मी फ्रँकली बोलतो तुम्हाला की आतापर्यंतची आपल्या चॅनलमधली सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट काय असेल तर ही इन्व्हेस्टमेंट आहे. आता हा सेटअप करायला आपल्याला हवा आहे ते म्हणजे हा वायरलेस माईक, एक गोप्रो, हा मीडिया मोड असेल तर मीडिया मोड किंवा एक अडॅप्टर येतो गोप्रोचा, तो अडॅप्टर, त्यासोबत माईकची ही केबल ज्या थ्रू आपला माईक गोप्रोशी कनेक्ट होईल आणि हे डेड कॅप जेणेकरून विंड नॉईज खूप कमी येणार. आता हा आहे वायर माईक, या वायर माईकचं आपल्याला काहीच काम नाही आहे. तर हा वाला सेटअप ना एकदम साधा सरळ सिंपल आहे. तुमच्याकडे हा वायरलेस माईक असेल तर या वायरलेस माईकमध्ये तुम्हाला एक रिसिव्हर मिळतो. तर हा रिसिव्हर आपल्याला कनेक्ट करायचा आहे गोप्रोला. तर तो कसा कनेक्ट करता तुम्हाला दाखवतो. या मीडिया मोडमध्ये पहिल्यांदा आपण गोप्रो लावून घेऊया. मीडिया मोडमध्ये गोप्रो लागला, त्यानंतर हा वाला जो रिसिव्हर आहे तो इथे गोप्रोच्या मीडिया मोडल्यावरती सॉकेट दिलेला आहे, त्यामध्ये फक्त फिट करायचा आपण. आणि हे three point five M M to three point five M M चे केबल आहे जी या रिसिव्हरला इथे लागणार. सो ही केबल मीडिया मोडच्या three point five M M जॅकमध्ये connect होणार. Simple, that's it. या व्यतिरिक्त काही सेटअप नाही आहे याचा.
तर आपला हा गोप्रो हिरो नाईन आहे. या गोप्रो हिरो नाईनला हा आपण वायरलेस माईकचा सेटअप लावलेला आहे. आता आता वायरलेस माईक कनेक्ट कसं झालं हे जर बघायचं असेल तर तुम्ही जर इथे बघत असाल या साऊंड वेव्ह आहेत, मी जसं बोलतो तसं त्यामध्ये अपडाऊन होतं, याचा अर्थ की आपला माईक कनेक्ट झालेला आहे. त्या व्यतिरिक्त अजून माईक आपला कनेक्ट झालाय की नाही ओळखायचं कसं, इथे T R X one, T R X two म्हणजे वायरलेस माईक दोन आहेत आपल्याकडे, टी आर एक्स वन आणि टी आर एक्स टू.
तर यामध्ये माझा सध्या एक माईक आहे जो टी आर एक्स वन आहे, जो इथेच असल्यामुळे कनेक्ट नाही झालेला आहे. आणि दुसरा माईक मी सध्या इथे लावलेला आहे, तो माईक यासोबत कनेक्टेड आहे. हे ब्ल्यू लाईट दोघांमध्ये स्टेबल आहे, याचा अर्थ आपला माईक हा गोप्रोशी कनेक्ट झालेला आहे. आता ब्ल्यू लाईट म्हणजे याचा Noise Cancellation सध्या बंद आहे. जर मी इथे क्लिक करतोय, ओय, कुठे गेलं, जर इथे मी क्लिक करतोय तर दोन्हीकडे ग्रीन लाईट स्विच होईल आणि तुमचं Noise Cancellation हे ऍक्टिव्ह होईल. तर मी नेहमी या ग्रीन लाईट सोबतच शूट करतो. याने होतं काय की ऑलरेडी आपल्या इकडे बराच आवाज असतो आणि ग्रीन लाईट म्हणजे नॉईज कॅन्सलेशनमुळे बराच आपला आवाज बाहेरचा हा कट डाऊन करून टाकतो. त्यामुळे मी हा Noise Cancellation सोबतच नेहमी वापरतो.
आपण आता या गोप्रोला हेल्मेटमध्ये फिट करूया, जो ऑलरेडी माझा हा सेटअप कायम लागलेलाच असतो. तर गोप्रो आपण हेल्मेटला लावलेला आहे आणि आता हा माईक हेल्मेटमध्ये कुठे लावायचा हे आपण बघूया. तर बाईक राईड करताना हवा खूप जास्त येते, त्यामुळे आपण हा माईक या डेड कॅटमध्ये टाकणार आहे, जेणेकरून जेवढी बाहेरची हवा आहे ती हे डेड कॅट ब्लॉक करेल आणि आपल्याला एक चांगला क्रिस्प असा आवाज देईल. तर या डेड कॅटमध्ये आपला माईक प्रॉपरली फिट झालेला आहे आणि याला आपण या मॅग्नेटसोबत लावणार आहे आपल्या हेल्मेटमध्ये. हे खूप स्ट्रॉंग मॅग्नेट आहे, हे निघत पण नाही लोक, हे खूप स्ट्रॉंग आहे बघा. अजून एक डेमो देतो. ओ डेमो फेल. या आधीच आपला जो मोटोव्लॉग झाला होता स्कूटीवरती, त्यामध्ये मी माईक कुठे लावलेला दाखवतो. तर इथे जस्ट आपण तो माईक असा सिम्पली प्लेस केलेला. हे इतकं स्टेडी आहे की तुमची बाईक खड्ड्यात जरी आदळली तरी हे मॅग्नेट इथून निघणार नाही. त्यामुळे हा सेटअप इथे आपला प्रॉपर झालेला आहे. तर हा सेटअप आपण जर वायरसोबत करायचा म्हटलं असतं तर पूर्णपणे हेल्मेटची पॅडिंग काढा, वायर आतमध्ये फिरवा आणि या वायझर आणि हेल्मेटच्या मधून आपल्याला हा वाला पार्ट बाहेर काढावा लागायचा इथे कनेक्ट करण्यासाठी, आणि then त्यानंतर आपला मोटोव्लॉगिंगचा सेटअप कंप्लीट व्हायचा. बट आता वायरलेस माईकने मोटोव्लॉगरची लाईफ एकदम सॉर्टेड केलेली आहे. एक फक्त प्रॉब्लेम असतो तो म्हणजे की चार्ज करणं, ते देखील आपले शंभर दोनशे किलोमीटरच्या मध्ये जे ब्रेक होतात त्या ब्रेकमध्ये आपण हे काढून सगळ्या गोष्टी चार्ज करू शकतो. आणि एका चार्जमध्ये आपला हा माईक आठ तास सर्वाईव्ह करतो. याचा अर्थ तुम्ही जरी पूर्ण दिवसाची जरी राईड प्लॅन केली तरी एकदा जरी चार्ज केला तरी तुमचा पूर्ण दिवसाचा ऑडिओ हा माईक आरामात रेकॉर्ड करू शकतो. आता जाऊया आणि टेस्ट करूया पुन्हा एकदा की ऑडिओ क्वालिटी आपली कशी येते ते.
हे असे पी ओ व्ही शॉट खूप मिस केलेत मी यार गेल्या काही दिवसात. तर काहीसा मी असा दिसतोय आता आणि मला असंच बघायला आवडतं स्वतःला. आता जो आपण हा माईक टेस्ट करायचा आपल्याला, तो मला करायचा होता आपल्या एंजल टू पॉईंट ओ वरती, बट सम how ते नाही पॉसिबल आहे आता. Then त्यानंतर राहिली आपली ही एंजल, हिच्यावरती हे नाही करू शकत आहे सध्या तरी.
मग आपल्याकडे एकच उरते, ती म्हणजे आपली ज्युपिटर. हिच्यावरती जाऊया, एक लोकल राऊंड मारू आणि बघूया की आपला आवाज कसा येतोय तो. या आधीचा जर तुम्ही माझा मोटो व्लॉग बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनवरती लिंक देईन, तो तुम्ही बघा. त्यामध्ये देखील ऑडिओ क्वालिटी आपली खूप चांगली आलेली आहे या वायरलेस माईकसोबत. आणि आता जस्ट हे टेस्ट करायचं रिझन हेच की त्यामध्ये मध्ये मध्ये ना वायरलेस माईक त्याचं कनेक्शन सोडत होता आणि मध्ये जर चांगला आवाज आला तर त्यानंतर काही पार्टला माझा आवाजच प्रॉपर येत नव्हता. सो मला आता पुन्हा तेच बघायचं आहे की आता माझा आवाज प्रॉपर येतोय की नाही ते. मला तर माईक आता इथे कनेक्टेड दिसतोय, याचा अर्थ की तो आपला आवाज हा प्रॉपरच कॅप्चर करत असणार आहे. बट जोपर्यंत मी एडिट करत नाही, गोष्टी सगळ्या मी स्वतः बघत नाही, तोपर्यंत समजणार नाही. तर तुम्ही बघताय डायरेक्टली, त्यामुळे तुम्हाला अंदाज लावता येतच असेल. ओके, मी आता ज्या एरियामध्ये आहे तो थोडासा ट्रॅफिकवाला एरिया आहे, बाजूला सगळे हॉर्न वगैरे वाजवत आहेत. आणि मग इथे तुम्हाला खरं Noise Cancellation समजेल की यार किती कितपत हा बाहेरचा आवाज कॅप्चर करतोय आणि तुम्हाला कितपत माझा आवाज इम्प्रूव्ह करून तुम्हाला तो देतोय. आता आपण चाललोय हायवेवरती, जिथे आपल्याला प्रॉपर टेस्ट करता येईल जेव्हा आपण फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी एटी नाईन्टी हंड्रेडच्या स्पीडला असू. हंड्रेड तर याच्यावर नाही जाऊ शकणार आहे, एक सिक्स्टी सेवन्टीच्या स्पीडपर्यंत आपण टेस्ट करू की कितपत माझा आवाज प्रॉपरली रेकॉर्ड करतोय हा. कारण नॉर्मल Bikeride जेव्हा आपण करत असतो तेव्हा सिक्स्टी सेवन्टी एटीच्या स्पीडला आपण क्रूज करत असतो, कधी कधी हंड्रेड प्लससुद्धा जातो, बट याच्यावरती हंड्रेड प्लस आपण नाही जात जाऊ शकणार आहे, कारण ही हीच नाही जाणार आहे. तर ओ ओ सिग्नल आपला चालू आहे, सिग्नल आपला चालू आहे, चला चला चला. ओके, आता आपल्याला प्रॉपर असा हायवे मिळालाय. आता आपल्याला प्रॉपर असा हायवे मिळालाय. वायझर मी क्लोज केलेला आहे कारण धूळ खूप जास्त आहे आणि त्यातल्या त्यात आपण थोडंसं स्पीडला असणार आहे. सो सध्या मी आहे सो सध्या मी आहे नियर सेवन्टीच्या स्पीडला आणि इथे जर तुम्हाला माझा आवाज प्रॉपर क्लिअर येत असेल तर गाईज तुम्हाला मी सांगतो की वायरलेस माईकमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधीही चांगलं. सो असं नाही की वायर माईक खराब आहेत, वायर माईक देखील तितकेच चांगले आहेत. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर दोनशेवाला जो मी माईक यूज करायचो त्याची ऑडिओ क्वालिटी देखील खूपच चांगली होती, खूप चांगली होती. दोनशे रुपयाच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर खूप चांगली त्याची ऑडिओ क्वालिटी होती. बट ते मध्ये मध्ये अचानकच तो बंद व्हायचा आणि माझी पूर्ण राईड खराब व्हायची, त्यामुळे माझं मनच उडालं त्यावरून. सो त्यानंतर मी सोनीचा एक माईक घेणार होतो ज्याचे अराउंड दोन हजार रुपये कॉस्ट येते, बट बोललो आपल्याकडे आहे वायरलेस माईक तर याचाच वापर का नाही करावा. थोडासा त्रास आहे चार्ज करा वगैरे, बट ठीक आहे, जर आपल्याला क्वालिटी चांगली मिळत असेल आणि अजून आपल्या पॉकेटमधून पैसे खर्च होणार नसतील एक्स्ट्रा माईकसाठी तर कशाला ना, कशाला तुम्ही एक्स्ट्रा पैसे खर्च करणार जर आपल्याकडे एखादी गोष्ट असेल तर.
ओके, मी आता सिग्नलला आहे, वायझर ओपन करतो, बंद होता तो. हम्म. हा बघा वायझर ओपन केलेला आहे मी, दिसणार तुम्हाला मिररमध्ये दाखवायचा प्रयत्न केला बट नाही दाखवता आला. मी आता थोडा वेळ शांत बसतो जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की कितपत हा बाहेरचा नॉईस कॅप्चर करतोय. आता जो तुम्ही आवाज ऐकला तो वायझर ओपन असताना ऐकला. आता वायझर क्लोज करून मी शांत बसतो जेणेकरून तुम्हाला पुन्हा अंदाज येईल की वायझर क्लोज केल्यानंतर हा बाहेरचा नॉईस किती कॅप्चर करतोय. सेव्हन्टीच्या स्पीडला आहे मी. तर I hope की तुम्हाला अंदाज आला असेल आपल्या वायरलेस माईकबद्दल. सो बऱ्याच लोकांना प्रश्न होता की हा सेटअप करायचा कसा किंवा माईक कोणता मी वापरत होतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांना त्यांच्या प्रश्नांचं उत्तर एकदम चोख मिळालं असेल. आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. आता तुम्ही बघून मला सांगा या माईकची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली ते, कारण मी फुटेज बघायच्या आधीच हा व्हिडिओ एंड करतो, त्यामुळे तुमची जिम्मेदारी आहे गाईज की मला तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये की आपल्या या माईकची ऑडिओ क्वालिटी कशी वाटली ते. जर ऑडिओ क्वालिटी चांगली असेल तर डेफिनेटली इन फ्युचर होणाऱ्या आपल्या सगळ्या राईडमध्ये हा वायरलेस माईकच मी यूज करणार आहे, नो डाऊट. आपल्याला लेफ्टला जायचं आहे, सिग्नल ऑन आहे बट सगळ्यांनी रोड ब्लॉक करून ठेवलेला आहे आपला. आणि मी असा विचार करतोय की बाईकवरती तर आपण एकटाच राईड नाही करू शकणार आहे, स्कूटी तर आपण घेऊन फिरतोच आहे आता, तो स्कूटीवरून ऑपरेशन नंतरची पहिली राईड प्लॅन करायची. सो तुम्ही मला डेस्टिनेशन सजेस्ट करा की आपली ऑपरेशन नंतरची पहिली राईड ही कोणती असावी. ही माझ्यासाठी सुद्धा टेस्ट असणार आहे की इन फ्युचर जर आपल्याला राईड करायची आहेत तर आपण करू शकतो की नाही. त्यासाठी मला महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या एखादी लोकेशन सजेस्ट करा जेणेकरून आपला ऑपरेशन नंतरच्या राईडचा शुभारंभ होईल. उगाच यार इथून टाकली गाडी, पाठून पण आपल्याला रस्ता होता बट तुम्हाला वायझर लावून जो आवाज मला ऐकवायचा होता त्यासाठी मग मी थोडासा तो पॅच स्ट्रेच केला. चालू झाला सिग्नल.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि न चुकता मला तुम्ही खाली कॉमेंट करून सांगा की हा माईकचा सेटअप किंवा ही आपली ऑडिओ क्वालिटी तुम्हाला कशी वाटली ते. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि लवकरच मला हे हेल्मेट चेंज करावं लागणार आहे, कारण माझी मान खूपच जास्त अवघडते यार, खूप जास्त अवघडते मान माझी आता. म्हणजे हार्डली मी आता दहा ते पंधरा मिनिट झालं राईड करतोय, बट बट इतक्यातच माझी मान दुखायला लागली.